14 मे 2025 तारीख आहे आणि आज इथं आम्ही या सुराळ्याच्या स्पॉटला आहेत. खरं तर मी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी संदीप भाऊ तुमची बातमी पाहिल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले की सुराळे येथे अत्यंत बोगस काम चाललेलं आहे आणि विशेष म्हणजे बोगस कामापेक्षा या कामाची मुदत मार्च एंडला संपलेली आहे आणि मार्च एंडला या बिलाचं खोटं बिल काढलेलं आहे. अशा प्रकारचा धाडस त्या अधिकाऱ्याने केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे बेकायदेशीर आदिवासी भागामध्ये ही लूटमार चाललेली आहे. आणि या लूटमारमध्ये खरं तर संदीप भाऊ पत्रकार हा तिसरा डोळा आहे आणि त्यामुळे मी पहिल्या प्रथम संदीप भाऊ तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी या बोगस कामांना उघडं केलं. आज उदापूर डिंगोरे असेल, घाटघर असेल, तळमाची असेल, अनेक ठिकाणी ही बोगस कामं चाललेली आहेत. खरं तर कामाला क्वालिटी नाही, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे का निश्चितपणे या कामाची मुदत जर 31 मार्चला संपलेली आहे आणि बिल त्या टायमाला त्यांनी काढलेलं आहे 20 लाख रुपये आणि आता काम करतात. आता इथं आपण बातमी करतोय म्हणजे याला जीवटक येणार आहे आणि म्हणून आता हे संबंधित अधिकारी, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल, त्यांना मी तर म्हणाल शिवसाहेबांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. आज आपण बघू शकताय या ठिकाणी पाणी पडतोय म्हणून तरी बरं आहे, तरी पण याची ही परिस्थिती अत्यंत याची आहे. कुठल्याही प्रकारचं याला क्वालिटी नाही. एक कमी प्रमाणामध्ये सिमेंट वापरलेलं आहे. जिथं 25 गोणी वापरायच्या तिथं 15 गोणीमध्ये यांनी हे भागवलं असं दिसतंय. खालची जी आपल्याला फुटेज जो आहे तो 6 इंची पाहिजे, तो उकरून पाहिला तो 3 इंच आहे. म्हणजे अशा प्रकारचं धाडस करत तर हे लोक करतात. या गावच्या सरपंच ताई आमच्या एकदम साध्या भोळ्या आहेत, कुठल्याही प्रकारचं त्यांना विश्वासात घेतलं जात नाही. आज या गावचे सरपंच या लोकनियुक्त सरपंच आहेत, यांना खरं तर इथं उद्घाटनाला नारळ फोडायला बोलवायला पाहिजे. इकडे येत इकडे. खरं तर या सरपंच ताईला विश्वासात घ्यायला पाहिजे. सुराळा गावच्या त्या लोकनियुक्त सरपंच आहेत आणि त्या मागासवर्गीय आहेत आणि त्यांना खरं तर राखीव म्हणून महिला म्हणून ते सरपंच आहेत आणि अशा प्रकारचं त्यांना इथं उद्घाटन त्यांना काही इथं बोलावलं नाही, त्यांना विचारलं गेलं नाही, विचारला गेले.
ताई नमस्कार. हे काम किती रुपयाचं आहे माहिती आहे का? जवळ धरा ना माईक, माईक असं धरा. ताई तुमचं नाव काय?
नीता वसंत.
तुम्ही सरपंच आहेत का?
हां.
किती रुपयाचं काम आहे हे?
40 लाख.
काय काय करायचंय?
बोला बोला.
त्या काही गट्टर बांधायचे आणि हे रस्त्याचं कॉन्क्रीट.
हां. ह्या कामाची मुदत किती आहे? किती दिवसात पूर्ण करायचं हे काम? जवळ घ्या ना असा माईक.
ते नाही सांगता येणार.
किती दिवसात पूर्ण करायचं आहे माहीत नाही.
नाही.
बरं, हे काम हे गटाराचं चालू आहे, किती दिवसापासून चालू आहे?
जवळजवळ 15 दिवस झाले.
15 दिवसापासून काम चालू आहे. आज तारीख काय आहे?
14/5/2025.
बरं, 15 दिवसापूर्वी इथं काम हे होतं का इथं गटाराचं?
काम सुरू होतं का 15 दिवसापूर्वी?
त्याच्या अगोदर होतं.
हा.
होतं का? हे काम कधी चालू केलं हे?
त्याच्या अगोदर. जवळजवळ
ये ना इकडे.
हं?
15 दिवस तसं होऊन गेले.
हं.
हां.
बरं, हे काम आता पूर्ण आहे की अपूर्ण आहे?
अपूर्णच आहे.
मग हे काम पूर्ण दाखवून 20 लाख रुपयाचं बिल काढले, माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही.
मग ठेकेदारांनी कधी विचारणा केली आहे का तुम्हाला काय इथं काम चालू आहे वगैरे काय?
तसं काय नाही सांगितलं.
काम सुरू व्हायच्या अगोदर तुम्हाला विचारलं नाही का?
नाही.
का काम सुरू करायचे, तुमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये काम करायचं आहे, तुम्हाला विचारलं नाही?
नाही. तसं नाही काय सांगितलं.
ठेकेदार कोण आहे?
राऊत बसावी.
हे काम कसं करायचं ते सांगितलं का समजून? काहीच नाही सांगितलं.
हां, तसं नाही काय सांगितलं.
लांडे साहेब, काय सरपंचांना पण हे कामाची काहीच माहिती दिलेली नाहीये आणि काम 15 दिवसापासून सुरू आहे असं सरपंचांनी इथं या ठिकाणी सांगितलंय.
खरं तर संदीप भाऊ, अत्यंत हा भोंगळा कारभार आहे. मी या ठिकाणी सरपंच ताईंना सुद्धा विचारायला पाहिजे, त्यांच्याकडे एस्टिमेट द्यायला पाहिजे. गावकऱ्यांनी एस्टिमेट मागितल्यानंतर खरं तर ही लोक अजिबात विश्वासामध्ये घेत नाही. आणि म्हणून मी खरं तर आता शिवसाहेबांची डायरेक्ट बोलतो, काय प्रकारे बा काम न करता कसं बिल काढले. मी शिवसाहेबांना फोन लावले.
बिझी येतो. कोणाला लावलंय?
शिवसाहेबांना.
मीटिंगमध्ये असतील ना?
मी शिवसाहेब, जरा एक मिनिट बोलतो अर्जंट. एक मिनिट बोलतो शिवसाहेब.
कोण बोलतोय पण?
हा, बोला ना.
पाटील साहेब बोलताय ना?
हा, बोलतो.
हा सर, देवराम लांडे बोलतोय, माझे अध्यक्ष आहे.
हा, बोला ना देवराम लांडे साहेब.
<laughs> काय नाही सर, इथं माझ्या मतदारसंघामध्ये एक सुराळे म्हणून गाव आहे.
आणि त्या गावामध्ये एक काम आहे 40 लाखाचं आदिवासी फंडामधून आपल्या. आणि त्याच्यामध्ये काय झालं साहेब, त्यांनी 31 मार्चलाच बिल काढून घेतले. इथले उपकार्यकारी अभियंता आणि अभियंत्यांनी ते बिल काढले, ते काम आता सुरू केले. बरं, आता सुरू केले तर ते बी व्यवस्थित नाही. तर माझी विनंती एवढी आहे की बुवा ते जे उपकार्यकारी अभियंता आहेत त्यांची चौकशी लावून हे काम जर 31 कामच सुरू नव्हतं केलं साहेब, सरपंच मॅडम माझ्या समोर आहेत, तर त्यांची सर आमच्याकडून अपेक्षा आहे का काम न करता यांनी बिल काढलं, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे शिवसाहेब.
ठीक आहे, करूया आपण कारवाई.
ओके सर, ओके सर, तेवढंच करा. आणि आदिवासी भागामध्ये असे अनेक काम आहे सर, तेवढं जेवण कारवाई करा सर. ओके सर, धन्यवाद. शिवसाहेबांना मी आता फोन केला, ते म्हणले कारवाई करूया, मला पत्र द्या. त्यांना आपण तशा प्रकारचं लेखी पत्र शिवसाहेबांना देऊ. हे काम जे आहे, नंतर एक तळमाचीचं काम आहे, अशा प्रकारची ही बोगस चाललेली कामं, एक आपलं उदापूर डोंगरचं काम आहे, अशी अनेक कामं आहेत संदीप भाऊ. खरं तर तुम्हाला मी धन्यवाद देतो, तुम्ही एक पत्रकार म्हणून तिसरा डोळा आहे, एक चांगल्या प्रकारचा. मला या ठिकाणी खरं तर थोडं घाटघरला सोप पोहोचायला मला उशीर झाला, पण संदीप भाऊ तुम्ही जे करताय हे खरं तर चांगल्यासाठी करताय, गरिबांसाठी करताय. हे रस्ते आमचे चांगले व्हावेत हा दृष्टिकोन तुमचा आहे. आपल्याला घाटघरला तो एक दिवस जायचे.
परदेशींना फोन करा ना. इथं कार्यकारी अभियंत्याचा नंबर आहे का?
दोन्ही आहेत बघतो.
आहे का याच्यात? थांबा.
सरपंच बाई घाबरू नका, उभं राहून काय काम बंद करा म्हणा. जोपर्यंत कामाला क्वालिटी नाही तोपर्यंत अजिबात घाबरायचं नाही. मी तुमच्या पाठीशी आहे. आणि यांना येणं द्यायचे नाही. कामं वरच्यावर भरतात, तिकडे बिलोमध्ये भरतात, अशी बोगस कामं करतात विनाकारण. हा रस्ता आपल्याला कायमचे गटर व्हायचे, वरून डोंगराचं पाणी येते आणि हा फंड आपला आदिवासी
नाही. कोणचा नंबर आहे तो?
टिप्स कधीही घेऊ नका. तुम्ही बचत केलेले पैसे चोरण्याचा सायबर क्रिमिनल्सचा हा डाव असू शकतो. अशी कोणतीही घटना घडल्यास त्वरित नॅशनल सायबर हेल्पलाईन 1930 वर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे. आपण ज्या व्यक्ती
अधिकारी फोन सुद्धा उचलत नाही.
आपण डायल केलेला नंबर सध्या.
यायला त्यांना काही किंमतच नाही मुळात.
काय माझ आलं त्यांच्या.
आपण डायल केलेला नंबर सध्या.
कट कर, कट करतात आहे.
या ठिकाणी खरं तर संदीप भाऊ शिवसाहेब म्हणजे आज कलेक्टरच्या लेवलचा माणूस, त्यांनी फोन उचलला, पण हे खरं तर कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता हे फोन उचलत नाही. आपण या ठिकाणी बघितलंय, मी तुमच्या समोर खरं तर फोन लावला, परंतु मी पहिल्या प्रथम यांचा निषेध करतो का हे लाचार अधिकारी, खरं तर यांच्या ह्या लाचारीमुळं पश्चिम भागामध्ये वाट लागली. कुठल्याही प्रकारचं कामाला क्वालिटी नाही आणि यांना फोन लावला तर फोन उचलत नाही, साईटवर येत नाही आणि हे काम इथे चालत असताना खरं तर शिवसाहेबांनी आता शब्द दिलाय की मला पत्र द्या, मी त्याच्यावरती तुम्हाला कारवाई करतो. खरं तर हे काम किती बोगस आहे तुम्ही उकरून दाखवले, सगळं मागच्या हिडूमध्ये आपण पाहिले आणि ते हिडू पाहिल्यामुळं आणि सरपंच ताईने मला फोन केला की साहेब तुम्ही इथे एकदा येऊन जा आणि पाहणी करा, हे काम अत्यंत बोगस चाललेलं आहे. म्हणून सरपंच ताईंच्या फोनमुळे मी इथं आलो आणि संदीप भाऊ तुमच्या हिडूमुळं, परंतु मी तुम्हाला संदीप भाऊ धन्यवाद देतो. ही जेवढी कामं चालत तेवढ्या कामांच्या चौकशा झाल्या पाहिजे. अशा प्रकारचं एक लेखी स्वरूपामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, कारण अजितदादांचं नाव काय घेतो का दादांना बोगस काम आवडत नाही. एकदा फोटो सकट हे हिडू अजितदादांकडे गेल्या तर तात्काळ मी दादांकडे हे पोहोचवतो. अजितदादा नक्कीच काम करायच्या अगोदर जे हे बिल काढले त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आहे. कारण अजितदादांना थोडं जरी काम खराब झालं तरी त्या अधिकाऱ्यांना काम पाडायला सांगतात आणि हे तर डायरेक्ट काम न करताच बिल काढलंय. 31 मार्चला बिल काढलंय आणि याने आता 10-15 दिवसापूर्वी काम सुरू केलंय. म्हणजे अगदी त्या अधिकाऱ्यांनी धाडस केलंय. कोण ठेकेदार आहे, कोण अधिकारी आहेत त्याची चौकशी आता शिवसाहेब करतील. त्यांना मी माझ्या पद्धतीनं कागदावरती लेखी देईल. सरपंच बाई तुम्ही घाबरायचं नाही, इथं हे काम आहे. आता पाऊस पडतोय म्हणून ठीक आहे, इथे पाणी पण मारत नाही का मारतात?
मारितात एक दोन टाइम.
तुम्हाला विचारलंच नाही का उद्घाटनाला?
उद्घाटनाला आलते रोडच्या.
तुमचा फोटो होता का त्या उद्घाटनात?
हा.
नारळ फोडा तुमचा.